सोलापूरला अवकाळी पावसाचा तडाखा बसलेला आहे. अक्कलकोट तालुक्यात मुसळधार पाऊस बरसतोय. बसलेगाव, गरोळगी या दोन गावाची वाहतूक यामुळे बंद झाल्याची माहिती मिळतेय. पावसाचा शेती पिकांना मोठा फटका बसलाय. ही दृश्य पावसाळ्यात बघायला मिळतात, तशी दृश्य एका पावसानं सोलापुरात बघायला मिळत आहेत. अभिषेक आदप्पा आमचे प्रतिनिधी याबद्दल आपल्याला अधिक माहिती देतील. अभिषेक, सोलापुरात अवकाळी पावसानं कहर केल्याची दृश्य झी 24 तासच्या हाती आलेली आहेत. याबद्दल काय अधिक तपशील, कुठल्या कुठल्या भागात इतका मुसळधार पाऊस झालाय?
निश्चितच सोलापूर जिल्ह्यातील अनेक भागांमध्ये आता मोठ्या प्रमाणात काही पाऊस झालेला आहे. शहराचा भाग आहे, त्याचसोबत अक्कलकोट शहर आणि ग्रामीण भागामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे. अवघ्या काही तासांचा पाऊस झालेला आहे. मात्र काही गाव असतील, बसले गाव असेल, गरोळगी असेल, अशा ठिकाणी पूरजन्य परिस्थिती ही झालेली आहे आणि याचा मोठा फटका शेती पिकांना बसण्याची शक्यताही वर्तवण्यात येत आहे. या सर्व गोष्टींमुळे शेतकरी देखील चिंतेत सापडलेला आहे. मात्र पाऊस अद्याप थांबलेला आपल्याला दिसून येतोय.
अभिषेक, ही जी दृश्य तुम्ही पाठवलेली आहेत सध्या, ही कुठल्या गावातली आहेत? हा काही नदी, ओढा, नाला आहे का आणि रस्त्यावरती एवढं पाणी आलंय का?
अक्कलकोट तालुक्यातील बसले गाव आहे. बसले गाव ते गरोळगी या दोन गावाच्या दरम्यानचा जो रस्ता आहे त्या रस्त्यावर हे पाणी साचलेलं आहे आणि त्यामुळं या दोन गावांचा संपर्क हा काही क्षणापुरता तुटलेला आहे.
निश्चित अभिषेक, तुमच्याकडून अपडेट्स घेत राहू वेळोवेळी. तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल.